या वाढदिनी रविवारी सकाळी दहा वाजता होम मिनिस्टर चला खेळ खेळू या पैठणीचा हा कार्यक्रम तसेच महिला मेळावा व हळदी कुंकू सोहळा होणार आहे या कार्यक्रमास प्रमुख पाहुण्या म्हणून विक्रम फाउंडेशनच्या संचालिका सह वर्षाताई विक्रमसिंह सावंत उपस्थित राहणार आहेत यावेळी जत तालुक्याचे पाणीदार आमदार विक्रमसिंह दादा सावंत यांच्या हस्ते दहावी व बारावी उत्तीर्ण विद्यार्थिनीचा सत्कारही आयोजित केला आहे हा कार्यक्रम जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या ग्राउंडवरती हा कार्यक्रम होणार आहे विक्रम फाउंडेशन जत ग्रामपंचायत कार्यालय अचकनहळी भारतीय विद्यापीठ परिवार अचकनहळी श्री बिसल सिद्धेश्वर देवस्थान कमिटी अचकनहळि यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन केले असून याचा पंचक्रोशेतील महिलांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा असे आवाहन उपसरपंच समाधान शिंदे व चेअरमन मधुकर शिंदे सर यांनी केले ब्युरो रिपोर्ट व्ही न्यूज